नमस्कार मित्र हो, मी तुमचा गुरु कंटाळ. आज घेऊन आलो आहे निष्ठावंत भक्ताची स्टोरी. चला तर मग करूया सुरू. pandurang Hari Vasudev Hari. महाराष्ट्रातील परळीजवळच्या नांदूर घाटिया या शांत गावात गणू नावाचा एक गरीब शेतमजूर राहत होता. त्याच्याकडे संपत्ती नव्हती, जमीन नव्हती, पण त्याच्या मनात एक अमूल्य धन होतं, भगवान vitthal याचं अखंड नाम. दररोज पहाटे कोंबड्याच्या आरवण्याआधी तो उठायचा, अंगण झाडायचा, vitthalaची छोटीशी मूर्ती स्वच्छ धुवायचा, समोर तेलाचा दिवा लावायचा आणि डोळे मिटून म्हणायचा, panduranga, माझ्याकडे काही नाही, पण माझं मन तुझं आहे. त्याची पत्नी कधीकधी म्हणायची, अहो, इतकी भक्ती करून काय मिळतं? मुलांना अन्न तरी मिळेल का? गणू शांत हसायचा. देवाचं नाव जिथे असतं तिथे उपासमारही प्रसाद बनते. गावातील लोक त्याची थट्टा करायचे. काही म्हणायचे, देवाने तुला पाहिलं असतं तर आज तू श्रीमंत झाला असतास. पण गणूचं उत्तर तेच, देव मला रोज भेटतो, तुमच्या हसण्यातूनही. एके दिवशी दुष्काळ पडला. काम बंद, धान्य संपलं, घरात फक्त दोन भाकऱ्या उरल्या. संध्याकाळी पाऊस येईल या आशेने गणू भजन म्हणत बसला होता. तेवढ्यात दार ठकठकले. दारात एक अशक्त वृद्ध भिकारी उभा होता. बाळा, दोन दिवसांपासून काही खाल्लं नाही, काही मिळेल का? गणूच्या हातात त्या क्षणी शेवटच्या दोन भाकऱ्या होत्या. त्याने पत्नी आणि मुलांकडे पाहिलं. मुलांच्या डोळ्यात भूक होती. क्षणभर मनात विचार आला, देव, आता काय करू? पण लगेच त्याने डोळे मिटले आणि हसत त्या भाकऱ्या भिकाऱ्याच्या हातात ठेवल्या. बाबा, हे घ्या. देवाने आम्हाला नाव दिलंय, तो भूकही सांभाळेल. भिकारी शांतपणे निघून गेला. त्या रात्री घरात कोणी जेवलं नाही, मुलं उपाशी झोपली. पण गणूच्या ओठांवर नाम सुरूच होतं, vitthal, vitthal. आणि मग मध्यरात्री अचानक घरात तेजस्वी प्रकाश पसरला. दिव्यांचा उजेड नव्हता, पण सगळं घर प्रकाशाने भरलं होतं.
गणू उठला आणि त्याच्यासमोर हात कमरेवर ठेवून, करंगळीवर टाळ, डोक्यावर मुकुट, चेहऱ्यावर हसू, स्वतः vitthal उभे होते. ते प्रेमाने म्हणाले, गणू, आज मीच त्या भिकाऱ्याच्या रूपात आलो होतो. गणू स्तब्ध झाला. त्याच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. vitthal पुढे म्हणाले, लोक म्हणतात तू गरीब आहेस, पण आज तू जगातला सर्वात श्रीमंत ठरलास, कारण तू तुझं सर्व दिलंस, प्रेमाने दिलंस. गणू खाली बसला, हात जोडले, आवाज थरथरत म्हणाला, देवा, मला काही नको, फक्त तुझं नाव कधी सुटू देऊ नको. vitthal हसले, तुझ्या घरात कधी अन्नाची कमी पडणार नाही, पण त्याहून मोठं वरदान देतो, तुझी भक्ती कधी ढळणार नाही. तेज हळूहळू विरलं, पण गणूच्या मनातला प्रकाश कायमचा पेटला. त्या दिवसापासून गणूची कथा गावोगावी सांगितली जाऊ लागली. लोकांना समजलं, देवाला सोनं नको, मोठी पूजा नको, देवाला फक्त एकच गोष्ट हवी असते, निर्मळ मनाचं प्रेम. भक्त आणि vitthal यांच्यातील प्रेमभावच खरी भक्ती आहे. तर मित्रांनो, कशी वाटली स्टोरी? अशाच नवनवीन स्टोरीसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.